माणसाला वाईट वेळ यायला पाहिजे, खरंच यायला पाहिजे. मालक असे नेते आहेत जिल्ह्यात, आज पण त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. मी तर काल आलेला कार्यकर्ता, माझी काही ताकद आहे? सत्ताधारी पक्ष म्हणून जे जे निर्णय होतील ते राजन मालकांच्या सूचनेनुसार होतील. मगाशीच म्हणलो, तुमचं सूचना म्हणजे सचिन कल्याणशेट्टी हा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. जे होत आहे आणि जे होणार आहे तेही मालकांमुळेच होणार आहे. मालकाला माझ्यासारख्या सचिन कल्याणशेट्टीची गरज नाहीये.
मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना आमदार कल्याणशेट्टी यांनी माजी आमदार राजन पाटील यांचं मनापासून कौतुक करत राजन पाटील यांचा शब्द मी कधीही टाळू शकत नाही असे गौरवोद्गार काढले. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
राजकारणात कधी कधी असं होत असतं, मालक तुम्ही सांगितले, कधी कधी लोकांना आमदारकरांच्या निगेटिव्ह वाटलं. आता निगेटिव्ह असो नसो, वाटलं की वाटलं. आणि माझा तरी मत आहे बघा, खरं सांगतो, मी राजकारणात खूप लहान आहे. विकास कामं होत असताना, एवढे सगळे भूमिपूजन होत असताना माणसाला वाईट वेळ यायला पाहिजे, खरंच यायला पाहिजे. 35 वर्ष राजकारण केल्यावर शेअर मार्केट कोणी करत असेल तर तुम्हाला माहिती आहे, शेअर मार्केटमध्ये करेक्शन येत असतं. म्हणजे मार्केट वर जातं, दणकन खाली येतं आणि परत एवढा मोठा वर जातो की परत कधी गेलं नाही आयुष्यात तेवढा वर. त्यामुळे मला खऱ्या अर्थाने मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही सगळे वाईट काळात मालकांच्या सोबत राहिलात, त्यांच्या सहकार्य म्हणून राहिलात. नाहीतर राजकारणात कसं आहे, वेळ खराब लागली की लोक पाठ मोडतात. जुबेरभाईंनी लक्ष सांगितलं, त्यांच्यावर आशीर्वाद ठेवू दे, संतोष भाऊंवर आशीर्वाद ठेवा. जुबेर भाईला म्हणलं, जुबेर मला काय विसरायला लागलं? मालक असे नेते आहेत जिल्ह्यात, आज पण त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. उगाच नाही अक्कलकोटवरून इकडे आलो मी कोपऱ्यात, माझा मतदारसंघ सोडून इकडे येतो म्हणजे काय? माझं त्यांचं कौटुंबिक नातं आहे. कौटुंबिक नातं असतं तर मी त्यांच्या घरी जाईन, मला त्यांनी चहा पाजवतील, त्यांनी आले तर मी जेवू खाऊ पिऊ घालीन. शेवटी मी पण राजकारणी आहे, माझं त्यांचं वैयक्तिक नातं आहेच आहे. आणि येण्या अगोदर मी माझ्या पार्टीला विचारलं, राजन मालकांचा फोन आलाय, काय करा? माझी पार्टी सांगितली की अगोदर जायचं. आणि राजन मालकांचा शब्द मी एकदा नाही 10 वेळा अनुभवला. कधी कधी काय होतं, आपल्याला आपल्या नेत्याचं रोज आपल्याला असतं म्हणून त्याचं महत्व कळतं. मी आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना विचारलं, आमच्या पक्षात पद्धत आहे, अगोदर आमच्या तालुका अध्यक्षांना विचारलं लागतं, बाबा काय नाही मालकांचं असेल तर काय अडचण नाही तुला.
ही मालकाने माणसं कमवलेलं आहे, राजकारणात सोडून नाही. अरे एखादा येत असेल, जात असेल. संतोष भाऊ म्हणले की मी कमी बोलतो, काम जास्त करतो. थोडं आजकाल असते म्हणजे मालक तुम्ही म्हणल्यासारखं की कमी काम आणि बोलणारे जास्त, पण राजन मालकांचं काम तसं नाही. बघा, मला या सावळेश्वराच्या गावामध्ये काय राजकारण चाललंय मला माहिती नाही, त्याच्यात काय मला पडायचं नाही. त्या तालुक्यात काय राजकारण चाललंय मला माहिती नाही, त्याच्यात मला पडायचं नाही. मला एवढंच कळतंय, राजन मालक वडीलधारी आहेत, त्यांचा शब्द जिल्ह्यात कोणी पडू देत नाही. मी तर काल आलेला कार्यकर्ता, माझी काय ताकद आहे? फोन मालक तुम्ही रोज फोन करा, रोज सचिन कल्याणशेट्टी जर आला नाही तर जाऊ सांगणार राजन मालकांचा शब्द आहे, वडीलधारी माणसाचा शब्द आहे. अडचणीच्या काळात भल्या भल्यानं जिल्ह्यातल्या नेतृत्वानं मदत केलेली आहे, भल्या भल्यांच्या पाठीशी राहिलेले आहे. आजही तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी आज आम्ही मुख्य सत्तेत आहे, पक्षात आहे, आमच्या सहकारी तुम्ही राष्ट्रवादी पक्षात आहे. इथून पुढे सुद्धा जिल्ह्याच्या राजकारणात, तालुक्याच्या राजकारणात सत्ताधारी पक्ष म्हणून जे जे निर्णय होतील ते राजन मालकांच्या सूचनेनुसार होतील. मालक तुम्ही जेव्हा जेव्हा सांगाल, मगाशीच म्हणलो तुमचं सूचना म्हणजे सचिन कल्याणशेट्टी हा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे, तुम्ही विचार करू नका. या तालुक्यातील जनतेने तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर अपार प्रेम केलेलं आहे. ह्या पुढेही हा प्रेम असंच आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मी बघितलंय, राजन मालकां मी साक्षीदार, सगळ्या गोष्टी जाहीर सभेत सांगता येत नाही. रात्री 12:30-1 वाजताही आम्ही त्यांच्यासोबत बसले, राजन मालक मी मुख्यमंत्री साहेब. सकाळी 8ला नाश्त्याच्या टेबलवर पण बसलेला आहे. आता काय काय बोलणं झालंय तर जाहीर सभेत मला सांगताना बघत आहेत. कुणाला ऐकायचे असतील सरपंच साहेब आमच्या जावई आहे, तुम्ही आमच्या तालुक्याचे आहेत ना जावई, कुरनूरचे जावई आहे. आता तुम्ही स्टेजवर उतरल्यावर सांगा काय काय बोललं तर तेही सांगतो. आता स्टेजवर सांगितलं गडबड, मगाशी एका पत्रकार मित्राने आमचे फोटो घेतले, आता काय बोललो हे सांगत गेलं की उद्या बातमी लागेल. राजन पालक एवढे मोठे आहेत, त्यांना पक्ष पार्टीच्या चौकटीच्या बाहेर आम्ही सगळ्यांनी ठेवलंय. आम्ही एवढंच काम करतो की मालकांनी ज्येष्ठ आहे त्यांच्या सांगितलेल्या गोष्टीला तडा द्यावं द्यायचं नाही. मग ते काही असेल, ते डीपीसी असेल, पोलीस स्टेशन असेल, महसूल असेल, बांधकाम असेल, काही असेल. आणि या तालुक्यात जे जे झालं ते मालकांमुळे झालं, जे होतंय आणि जे होणार आहे तेही मालकांमुळेच होणार आहे. आणि तुम्ही सगळे निश्चिंत राहा. ज्यांनी ज्यांनी मालकांच्या पाठी, बघा मी पण काय वेडा माणूस नाही, मला हे कळतं मी राजकारणी आहे. राजकारणात एक आहे, कुणाचं बोट धरायला पाहिजे हे छान कळायला पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मालक कळलंय, मोहोळच्या जनतेलाही कळलंय, काय चूक नाही, एखाद्या वेळी चूक झाली बिचाऱ्यांची, पण परत चूक होणार नाही. तुम्ही ज्यांचं बोट धरून बसलाय तुमचं बोट धरलेलं वाया जाणार नाही. तुम्ही कुणीही काळजी करू नका. परत सर्वे सर्वा करता कविता कोण मालकच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हे महायुतीचं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्या पाठीशी आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पाठीशी आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये बघितलं ना मी देवेंद्र फडणवीसांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम मी बघितलंय, अजितदादांचं त्यांच्यावर प्रेम असलेलं या जगाने बघितलंय. एकनाथ शिंदे अरे 3-3 टर्म त्यांनी स्वतः विधानसभेत बसले, त्यांनी ज्याच्याकडे बोट ठेवलं त्यांनाही निवडून दिलं. त्या माणसाचं कर्तृत्व मोठं आहे. ह्या तालुक्याच्या विकास कामासाठी जे जे राहिलेलं आहे तुम्ही मालकांचे पाठ सोडू नका. तुमच्या मोहोळच्या विकासासाठी डीपीसीचा निधी असेल, बांधकामचा कुठलाही निधी असेल, तुम्ही मालकांचा पाठपुरावा चालू ठेवा. मालकाला माझ्यासारख्या सचिन कल्याणशेट्टीची गरज नाहीये, मालक स्वतःच खूप मोठे आहे.